खरेदीसाठी मॉलमध्ये सहकुटुंब गेल्याचा फायदा घेऊन चोरट्याने भरदिवसा घर फोडून सुमारे 8 तोळे सोन्याचे दागिने व रोख 50,000 रुपये लंपास केल्याची धक्कादायक घटना पंढरपूर शहरात घडली आहे.
मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची आहे? मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान, जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. 550 स्क्वेअर फूट जागेत दुमजली RCC बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, 5 फुटी तिजोरी CCTV सह. वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम. योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क 8788129391.
पंढरपुरातील शिवपार्वती नगर येथील युसुफ अजमुद्दीन मुलानी यांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. त्यानुसार मुलानी कुटुंबीय गुरुवारी दुपारी 12 वाजता शहरातील एका मॉलमध्ये खरेदीसाठी गेले होते. 2:30 वाजण्याच्या सुमारास ते परत आले असता घराचे लोखंडी गेट उघडे होते, तर मुख्य दरवाजाचे कुलूप तुटलेले होते. मुलानी यांनी तातडीने आत जाऊन पाहणी केली असता स्वयंपाकघरातील खिडकीचे गज वाकलेले दिसले. तसेच बेडरूममधील 3 लोखंडी कपाटाचे लॉक तोडून चोरट्यांनी 5 तोळे सोन्याच्या 2 बांगड्या, 13 ग्रॅमचे 3 अंगठ्या, 1 तोळ्याचे सोन्याचे झुबे, अर्धा तोळे सोन्याची कर्णफुले व रोख 50,000 रुपये असा ऐवज लंपास केला. भर दिवसा चोरट्यांनी गजबजलेल्या वस्तीत हात साफ केल्यामुळे पंढरपूर शहरात घबराहट पसरली आहे.